नमस्कार, आज आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल उपवासाचे लाडू, जे जे कोणीही खाऊ शकेल असे मऊ आणि पौष्टिक बनतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेत आणि ते आता बारीक गॅसवर आपण भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजून झालेले आहेत, तर आता हे काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घ्यायचं आहे आणि तेही बारीक गॅसवर आपल्याला थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता हे छान भाजून झालेलं आहे, तर हे पण आपण बाजूला काढून घेऊया. त्यानंतर अर्धा चमचा तूप घ्यायचं आणि ते गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी काजू आणि बदाम थोडेसे तुपावर फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे चांगले फ्राय झालेले आहेत, तर हे पण काढून घेऊया. पुन्हा एकदा अर्धा चम्मच तूप घ्यायचं. आता आपण इथे अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे, तर तो दोन बॅचमध्ये आपण तुपावर तळून घेणार आहोत. डिंक तळून झालेला आहे, तर काढून घेऊया आणि पुन्हा एकदा अर्धा चम्मच तूप घालून राहिलेला डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक छान फुललेला आहे, तर आता हा पण आपण का काढून घेऊया. इथे आपण सुकं खोबरं जे भाजून घेतलं आहे ते आता मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि हा जो डिंक आहे तो आपण एका वाटीच्या साहाय्याने थोडासा जाडसरच बारीक करून घेणार आहोत, म्हणजे तो छान लागतो. आता हे सर्व बारीक केलेलं साहित्य आपण एका कढईमध्ये किंवा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बारीक केलेलं खोबरंही आपण काढून घेणार आहोत. आता आपण हे एक वाटी शेंगदाणे आणि पाऊण वाटी काळी आणि लाल खजूर मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार खजूर कमी जास्त घेऊ शकता. हे पण छान बारीक झालेलं आहे, तर हे काढून घेऊया.
त्यानंतर आपल्याला काजू आणि बदाम हे जाडसर बारीक करून घ्यायचे आहेत आणि हे पण आता आपण काढून घेऊया. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करत असताना थोडी तुपाची गरज वाटल्यास एक चम्मच तूपही ॲड करू शकता, म्हणजे लाडू छान बांधता येतील. आता हे छान आपलं मिश्रण मिक्स झालेलं आहे आणि हे छान बांधता येत आहे. म्हणजेच आपण आता ह्याचे लाडू बांधून घेऊया. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही एकसारखे याचे लाडू बांधून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण बाकीचे सर्व लाडू बांधून घेणार आहोत. आपले सर्व लाडू तयार आहेत. ही रेसिपी आवडल्यास नक्की तुम्हीही या नवरात्रीत ट्राय करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करायला विसरू नका. धन्यवाद.